कुंभमेळ्याच्या दरम्यान नाशिकला 6 कोटी, किमान 6 कोटी भाविक येतील अशी नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनाची माहिती आहे. याच्यापेक्षा मोठे आकडे सांगितले जातात. पण आता काही गोष्टी आणि अत्यंत गंभीर गोष्टी वास्तवात लक्षात घ्यायला हव्यात. पहिली गोष्ट, नाशिकमध्ये 60 सुद्धा सुलभ शौचालय नाहीत. आता ही 6 कोटी लोक 4 वेळेला असं 24 कोटी वेळा जर का इथं विष्ठा करणार असतील, 24 कोटी वेळेला, आणि चार चार वेळेला मिळून 2 किलो विष्ठा असेल तर 48 किलो विष्ठा याची विल्हेवाट नाशिक महापालिका कुठे लावणार आहे? हे गेल्या कुंभमेळ्यामधले अनुभव घेतले होते. रस्तोरस्ती घाण होती, फायर ब्रिगेडच्या गाड्या बोलवून रस्ते धुवायला लागले होते, साथीचे रोग पसरले होते आणि महापालिकेचं संपूर्ण लक्ष या गोष्टी सुधारण्याच्या ऐवजी ती झाडं तोडण्याच्या पाठीमागे आहे. आणि ही जी बेबंदशाही आहे ही नाशिककरांच्या आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे.